त्यांना मंत्रिपद का दिलं जावं? तर विधान परिषदेवरती आमदारपदी निवड झाल्यानंतर त्यांनी एकही मिनटं न दवडता पूर्ण महाराष्ट्रातून, महाराष्ट्रभरातून त्यांनी बहुजन संवाद यात्रा केली.
केली.
जवळपास 36 जिल्हे 78 विधानसभामध्ये काय आणि जवळपास 31,000 ते 35,000 किलोमीटरचा त्यांनी प्रवास केला एका महिन्याच्या आतमध्ये.
प्रवास केलेला आहे.
त्यांच्याकडे अत्यंत वेळ कमी होता आणि त्या पूर्ण ह्याच्यात त्यांनी तो प्रवास केला. 78 विधानसभा पिंजून काढल्या, काय 36 जिल्हे फिरले ते आणि महाविकास आघाडीचा जो संविधान बदलणार हा फेक नेरेटिव्ह त्यांनी केला होता, त्याला खोडून काढण्याचं काम अमितजी गोरखे यांनी केलेलं आहे.
खोडून काढला.
आज महायुतीच्या ज्या जास्तीत जास्त सीटा आलेल्या आहेत, त्या BJPच्या असू देत किंवा तिन्ही पक्षांच्या असू देत, तरी माझी लाडकी बहीण याचा ज्याप्रमाणे याच्यामध्ये वाटा आहे, त्याचप्रमाणे अमितजी गोरखे यांनी जी बहुजन संवाद यात्रा काढली होती त्याच्यामध्ये तो फेक नेरेटिव्ह फोडण्याचं काम अमितजी गोरखेंनी केलं, त्याचा पण मोठा वाटा आहे असं मला वाटतं.
नाही, निश्चित त्याचा फायदा झालेला आहे, कारण त्यांनी सगळे मतदारसंघ पिंजून काढले आणि सर्वसामान्य लोकांना एक्सेसिबल असणारा नेता अशी एक त्यांची ओळख तयार झालेली आहे.
बरोबर. एक सुशिक्षित आणि युवा नेतृत्व आमच्या बहुजन समाजाला मिळावं म्हणून त्यांना आमच्या सर्व समाजाकडून अशी मागणी आहे की त्यांना मंत्रिपद यावेळेस मिळालं पाहिजे.
मिळालं पाहिजे. अक्कलकोटमधून आपल्या बरोबर आता सुभाष रणदिवे आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की अमित गोरखे यांना मंत्रिपद दिलं जावं अशी समस्त महाराष्ट्रातून मागणी होती, त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
महाराष्ट्रात अमित गोरखे साहेबांचं महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये आमदार साहेबांची नियुक्ती झाल्या झाल्या समस्त बहुजन समाजामध्ये जाऊन पक्षाची चांगल्या पद्धतीने त्यांनी कामगिरी केलेली आहे. समाजामध्ये त्यांचं चांगलं प्रस्थ आहे आणि अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचे अध्यक्ष असताना त्यांनी समाजाच्यासाठी केलेलं उल्लेखनीय काम आहे. त्यामुळं त्यांना महाराष्ट्राच्या येणाऱ्या
नवीन मंत्रिमंडळ जे स्थापन होते.
मंत्रिमंडळामध्ये मातंग समाजाला प्रतिनिधित्व मिळण्याच्या दृष्टीने अमित गोरखे साहेब हे युवक आहेत, चांगल्या पद्धतीने समाजाचं व पक्षाचं चांगल्या पद्धतीने काम करतात, म्हणून त्यांना मंत्रिपद देण्याची समस्त समाज व बहुजन समाजाची मागणी आहे.
सुभाष रणदिवेजी, तुम्ही आमच्याशी जोडला गेलात, आमच्या दर्शकांना तुम्ही माहिती दिली त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद साहेब.
आत्ता आपल्यासोबत हनुमंत ताकतोडे बीडमधून जोडले गेलेले आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की ते अमित गोरखे यांना मंत्रिपदासाठी ते मागणी करतायत, ते त्याची नेमकी कारणं काय आहेत.
क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम. विषय महत्त्वाचा म्हणजे आता जे प्रश्न विचारलेला आहे की अमित गोरखेंना मंत्रिपद देण्यासाठी मूळचे कारण, सर्वप्रथम आजपर्यंतच्या काळामध्ये जो समाजाचे आमदार असतील, इतर आमदार असतील, त्यांनी जे आज राज्य त्यांना जे विधान परिषदेवर घेतलं आणि त्यांनी प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला आणि आमदार झाल्याच्या नंतर महाराष्ट्रभर दौरा केला आणि समाजाच्या भावना त्यांनी जाणून घेतल्या.
बर. हो. बर.
हा, की समाजाला गरज काय आहे, समाजामध्ये काय काम केलं पाहिजे, तर समाजामध्ये चांगल्या प्रकारची उमेद निर्माण होईल किंवा समाजाला न्याय मिळेल.
जाणून घेतलेत.
तर हा पहिला आमदार आहे आणि त्यांनी महाराष्ट्रामध्ये त्यांनी आमदार झाल्याच्या नंतर
बर.
25-30 जिल्ह्यामध्ये त्यांचा दौरा झाला आणि प्रत्येक हा तर त्याच्यामुळं की असा आमदार पहिला आहे आणि या आमदारामुळं समाजाला न्याय मिळणार आहे आणि न्याय मिळेल, तर त्यासाठी यांना मंत्रिपद देणं काळाची गरज आहे.
झंझावती दौरा त्यांनी केलेला होता. धन्यवाद ताकतोडेजी, तुम्ही आमच्याशी जोडला गेलात, आमच्या दर्शकांना तुम्ही माहिती दिलीत, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. साताऱ्यातून आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत अमित बिसे आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांचं अमित गोरखेंना मंत्रिपद मिळावं यासाठीचं त्यांचं मत काय आहे. नमस्ते अमित भाऊ, तुमचं स्वागत आहे आमच्या या कार्यक्रमामध्ये. तर तुम्ही काय सांगाल की अमित गोरखेंना जे मंत्रिपद दिलं जावं असं जी तुम्ही मागणी करताय, तर त्याची नेमकी कारणं काय आहे?
साहेब हे ह्यांना जेव्हा विधान परिषदेवर आमदारकी देण्यात आली त्यावेळेस त्यांनी पूर्ण राज्यभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन बहुजन यात्रा त्यांनी केलेली आहे.
बर.
बहुजन यात्रेमध्ये सर्व बहुजन लोकांमध्ये ते गाठीभेटी घेतल्या, सगळ्यांशी संवाद साधला. आज खरोखर बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये बहुजन चेहरा म्हणून अमित गोरखे यांचा ओळखला जातो आणि खरोखरच आज तो व्यक्तिमत्व ज्या राज्यामध्ये म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये जात होता त्या त्या जिल्ह्यामध्ये हजारोच्या संख्येने मोठ्या मोठ्या प्रमाणात कार्यक्रम झालेले आहेत. साधारण माझ्या अंदाजे ते पूर्ण राज्यातले प्रत्येक जिल्हे पार पडलेले आहेत आणि अशा व्यक्तिमत्वाचा माणूस जो लोकप्रिय आहे आणि समाजामध्ये किंवा बहुजनामध्ये जो खरोखर काम करतोय अशा माणसाची पक्षाने खरोखर
बर. तळागाळात जाऊन काम करतायत.
पक्षाने या अशा व्यक्तीची खरोखर दाद घेतली पाहिजे. आणि आमच्या सर्वांचीच इच्छा आहे, म्हणजे माझ्या सातारा जिल्ह्यातून मी सर्व कार्यकर्त्यांशी जेव्हा चर्चा केली तेव्हा सर्वांची अशी इच्छा आहे की अमित गोरखे साहेबांना खरोखरच यावेळेस मंत्रिपदामध्ये सहभाग करून घ्यावा आणि त्यांना एक चांगलं मंत्रिपद, एक बहुजनांचा चेहरा म्हणून खरं तर त्यांना मंत्रिपद देण्यात यावं, ही आमच्या अख्ख्या सातारा जिल्ह्यावासियांची इच्छा आहे.
बर.
आत्ता आपल्याबरोबर उमरग्यामधून अशोक राजे सरवदे आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की अमित गोरखे यांना मंत्रिपदाची सर्वजण महाराष्ट्रातून मागणी होती, त्याची नेमकी कारणं काय आहेत. नमस्ते सरवदेजी, काय सांगाल तुम्ही? अमित गोरखेंना मंत्रिपदाची तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून मागणी होती, त्या संदर्भात काय सांगाल?
कसं आहे, सुरुवातीलाच अमित गोरखे साहेबांना ज्यावेळेला भाजपनं डायरेक्ट म्हणजे इतिहासामध्ये पहिल्यांदाच, राजकीय इतिहासामध्ये पहिल्यांदा या समाजाला डायरेक्ट विधान परिषदेवर घेण्याची जी भूमिका घेतली, त्याबद्दल खऱ्या अर्थाने त्यांचे आभार. परंतु अशाच पद्धतीचं जर रेकॉर्ड करायचं असेल, इतर राजकीय पक्षांनी या समाजाची तेवढी दखल घेतली नाही, परंतु भाजपने जी का समाजाची दखल घेतलेली आहे, जो सन्मान केलेला आहे, त्या संदर्भात सन्मानाचा एक कळस म्हणून खऱ्या अर्थानं आणखी जर या समाजाला न्याय द्यायचा असेल तर अमित गोरखेंना त्या ठिकाणी मंत्रिमंडळात स्थान द्यावं, हे सबंध महाराष्ट्रातल्या मातंग समाजाची निश्चित भूमिका.
निश्चित सरवदेजी, तुम्ही आमच्याशी संपर्क साधलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.